महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार नारायण राणे यांनी Kankavli तालुक्यातल्या वरवडे गावात कुटुंबासोबत मतदान केलं. निलेश राणे तब्बल साठ हजार मतांनी निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसंच शिवसेनेचा दहशतवाद शिवसेना माजवत असल्याचा आरोप नारायण राणेंनी केला आहे. राणे यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
आपल्यासोबत खासदार नारायण राणे साहेब आहेत. राणे साहेब, सर्व कुटुंबासह आज तुम्ही मतदान केलं. निलेश राणे या निवडणुकीमध्ये स्वाभिमान पक्षाकडून उमेदवार आहे, कशा पद्धतीने बघता या निवडणुकीकडे?
नाही, ही निवडणूक एक चांगल्या वातावरणात झालेली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आम्हाला जनतेने अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमचा उमेदवार निलेश राणे सहजरित्या कमीत कमी साठ एक हजारांनी मतांनी निवडून येईल असा विश्वास वाटतो.
गेल्या निवडणुकीमध्ये दहशतवादीचा मुद्दा होता, यावेळी सुद्धा शिवसेनेच्या उमेदवाराबरोबरच गुंड प्रवृत्तीची लोक फिरताना बघतात.
हो, ती तर त्यांची खासियत आहे. हा पालक हा हा पालकमंत्री जो आहे ना, हा नेहमी दहशतवादाविरुद्ध बोलतो आणि स्वतः गुंड घेऊन फिरतो. त्याच्या मतदारसंघात जेवढ्या हत्या झाल्या आहेत, जेवढे विनयभंगाच्या केसेस झाल्या, तेवढ्या अन्य कुठे झालेल्या नाहीत. त्यामुळे हा पालकमंत्री निष्क्रिय आहे आणि तो विनाकारण आमच्या नावाने बोंब मारतो, दहशतवाद दहशतवाद. आम्ही एक आमच्याकडून एकही प्रयत्न, एकही केस आमच्या विरुद्ध दखल नाही झाली, दाखल झाली नाही.
साधारणतः निलेश राणे किती मताधिक्याने निवडून येईल?
मी सांगितलं साठ हजारांनी निवडून येतील.
आपल्यासोबत नीलमताई आहेत. नीलमताई, कशा पद्धतीचा प्रचार करत होतात, काय सिंधुदुर्गामध्ये परिस्थिती?
सिंधुदुर्गामध्ये तरी चांगली परिस्थिती आहे आणि प्रचार आम्ही वाडी वाडीत जाऊन बैठका घेत होतो. तशा प्रकारे प्रचार चालू होता महिनाभर. चांगला प्रतिसाद होता महिनाच महिलांचा.
व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश कदमसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, वरवडे, Kankavli.